दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Poonam Traders and Poonam Steel, Anwa, taluka Bhokardan, जिल्हा जालना. प्रोपायटर श्री पुंजाजी सेठ सोनवणे. मोबाईल नंबर 9422338429, 9975212269. सौजन्य प्रोपायटर श्री पुंजाजी सेठ सोनवणे, पूनम ट्रेडर्स अनवा, पूनम स्टील अनवा. आमच्याकडे सर्व प्रकारचे स्टील तसेच सिमेंट, अल्ट्राटेक, PVC pipe व इतर सामान योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण पूनम ट्रेडर्स अँड पूनम स्टील, अनवा. तसेच माझ्या व माझ्या परिवाराकडून दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छक प्रोपायटर पुंजाजी सेठ सोनवणे तसेच सो शोभाताई सोनवणे, ग्रामपंचायत सरपंच, अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.